बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. सर्व प्रेमळ भक्तांना आपल्या व्हिडिओमध्ये, कथेमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण बाळूमामांची बालपण आणि इतिहास याच्याविषयी थोडीशी माहिती आपण घेणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला सुद्धा आव आवडेल. खूप भारी, खूप छान, मनाला भावणारा व्हिडिओ आहे. बाळूमामा असे होते ते आपण नक्कीच कसे होते ते पाहणार आहोत. बालपणातले जगावेगळे वागणे सुधारावे म्हणून त्यांना अक्कोळ इथल्या जैन व्यापारी चंदूलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला ठेवले. शेटजी कुटुंबियांकडून जेवणाचे ताट बदलण्याचे निमित्त होऊन बहीण गंगूबाई हिराप्पा खिलारे यांच्याकडे मामा म्हणून राहू लागले. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत असत. तेव्हापासून ते भाच्याचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले. चला तर. उन्हाच्या ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचे पाणी पाजून दोन साधूंना तृप्त केले. साधूंनी बाळूमामांना वाचासिद्धी व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आईवडिलांची आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यवा बरोबर त्यांचा विवाह झाला. दोघेही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू लागले. फिरता संसार सुरू झाला. बकरी चारत असताना "अरे बाळू, तू गुरु करून घे" अशी आकाशवाणी झाली. तेव्हा बाळूमामांनी ठरवले की मी भुते काढल्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेल त्याला मी गुरु मानेन. काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळे महाराज भेटले व म्हणाले, "अरे बाळू, भुते काढलेले एकशे वीस रुपये मला दे." उद्गार ऐकून बाळूमामांनी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले. लग्नानंतर नऊ वर्षांनी सत्यवा गरोदर राहिली. पण बाळूमामांची आज्ञा न पाळल्यामुळे तिचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांनी पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या गावोगावी जात असत. त्यामुळे संचारी संत म्हणून ते प्रसिद्ध झाले आले. कीर्ती किंवा प्रसिद्धीसाठी त्यांना हाव, अपेक्षा नव्हती. भक्तांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी प्र प्रसंगानुसार त्यांनी काही चमत्कार घडवले. पंचमहाभूतांवर त्यांची सत्ता होती. कानडी व मराठी ग्रामी ग्रामीण बोली भाषेत ते सर्वांना न्याय देत. नीती धर्मचा धर्माचरणाला उपदेश करीत असत. प्रसंगी शिव्या देत असत. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच असत. लहानापासून थोरापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत व अडाण्यापासून विद्वानापर्यंत सर्व सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते.
शर्ट, धोतर, फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी-भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडी असो, बकऱ्यांसवे शिवारातच त्यांचा मुक्काम असत. गोरगरिबांना अन्नदान व्हावे, ते भक्ती मार्गाला लागावेत म्हणून त्यांनी एकोणीसशे बत्तीस सालापासून भंडारा उत्सव चालू ठेवला. आदमापूर येथे संत सद्गुरू बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणमुखी सुरेख कोरीव दगडी महाद्वार पाहू प्रत्येक प्रवासी थांबतो. हात पाय धुतो. प्रशस्त सभामंडप येतो. मंडपाचे रंगकाम, येथील दीपयोजना, टापटीप आणि बाळूमामांचा मार्मिकपणे परिचय करून देणाऱ्या ठसठशीत ओव्या पाहत असतात. पाहण्यात रमतो. एवढ्यात तेवढ्यात त्यांची नजर समोरील गाभाऱ्यात जाते. पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद अनुभवतो. कळतच हात जोडले जातात. कळत नकळत आपले हात जोडले जातात. बाळूमामांच्या उजव्या हाताला बाळूमामांचे सद्गुरू परमहंस मुळे महाराज गारगोटी यांची मूर्ती आहे गारगोटीची मूर्ती आहे. बाळूमामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रखुमाईची सुंदर मूर्ती आणि शेजारी हालसिद्धनाथांची प्रतिमा आहे. गाभाऱ्याच्या गाभाऱ्यात बाळूमामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे. त्यावर पादुका आहेत. जवळ खंडावळाही पुजलेल्या आहेत. समाधीच्या दोन्ही बाजूस फणा काढलेल्या नागांची प्रतिकृती आहे. गाभाऱ्यात दक्षिण बाजूस मामांच्या निद्रेचा पलंग आहे. सभामंडपात उजव्या बाजूस मामा उपयोगात आणत असलेल्या वस्तूंचा संग्रह प्रदर्शनार्थ ठेवलेला आहे. तसेच मामांच्या विविध प्रसंग प्रसंगातील आकर्षक रंगीत सुंदर फोटोही भक्तांचे मन वेधून घेतात. स्नान वगैरे आटपून पवित्रपणा शिवाय गाभाऱ्यात कोणी जात नाही. बाहेरूनच दर्शन घेण्याची पद्धत आहे. प्रसाद म्हणून तीर्थ आणि भंडारा, भंडारा म्हणजेच आपली हळद असते ती देतात. विशेष म्हणजे भक भाविकांच्या कपाळाला भंडारा लाग लावला जातो. येथे दक्षिण दक्षिणा वगैरे काही माग मागणे जा मागितले जात नाही. मात्र भक्तांनी मामांचा आशीर्वाद मागावा. इच्छेनुसार दानपेटीत टाकावा. भक्तगणांनी आणलेले नारळ भंडाऱ्यासह प्रसाद रूपाने ज्याचे त्याला परत देतात. अर्पण करण्यास काही आणले असल्यास ठेवून घेतात. आपले जेवण आपण घरून आणायचे. मामांना नैवेद्य अर्पण करायचा आणि साष्टांग प्रणाम करून मंदिर प्रदक्षिणा घालायची अशी पद्धत आहे. असंख्य प्रेक्षणीय उपशिखरे, अनेक मूर्त्या, त्यांनी घडवले घडवलेले रंगीत भव्य मोठे शिखर पाहत मंदिराच्या प्रदक्षिणा सहज घातल्या जातात. मंदिराच्या दक्षिण बाजूस औदुंबराच्या शांत शीतल छायेत श्री दत्तात्रयांची मूर्ती असून त्यांचे दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालतात.
मंदिरामागे दुमजली सिमेंट काँक्रीटची धर्मशाळा आहे. प्रवासी, यात्रेकरू आणि उपासक यांची तात्पुरती मुक्कामाची सोय येथे असते. मंदिराच्या समोर भरपूर मोकळी जागा आहे. ही पूर्व बाजू असून येथे भव्य दीपमाळ व शेजारील पार कट्ट्यासह पिंपळवृक्ष आहे. येथून जवळच आदमापूर गाव आहे. समाजाला सन्मार्गाला लावायचे झाल्यास तर तामस, राजस आणि सात्त्विक अशी तिन्ही प्रकारच्या स्वभावाच्या माणसांवर प्रभाव पाडावा लागतो. संतांना चमत्कार करण्याची इच्छा, हौस नसते. पण कार्य व्हावे म्हणून ज्ञानदेवांनासुद्धा सामर्थ्य दाखवावे लागले ही वास्तवता आहे. बिना चमत्कार नाही नमस्कार. बाळूमामांचा चमत्कार. संत बाळूमामांना अधूनमधून कितीतरी चमत्कार करावे लागले. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चमत्कार केल्यावाचून जगात कोणालाही प्रतिष्ठा किंवा महत्त्व प्राप्त होत नसते. पण बाळूमामांनी हे चमत्कार प्रतिष्ठेसाठी नाही, प्रसिद्धीसाठी नाही केलेले नसून प्रसंगवशात केलेले आढळतात. आपण शिंप्याचे उदाहरण घेऊ. शिलाई यंत्र, शिवण्याचे यंत्र, इतर साधने शिंप्याकडे सारखी असतात. पण एखादा शिंपी विशेष डौलदार कपडे शिवतो म्हणून लोकप्रिय होतो. त्याचप्रकारे चमत्कार केलेले असतात. ईश्वरकृपेने सामर्थ्य किंवा योगसामर्थ्य वापरून आश्चर्यकारक काही घडवणे म्हणजे उगाच बुवाबाजी नसून त्यामागे योगशास्त्र असते, हे कोणी विसरू नये. बाळूमामांच्या सान्निध्यात माणसे सुधारावेत नवल नाही. म्हणजे मामांच्या सहवासात प्राणी, जनावरे अवगुण टाकून सद्गुणी होतात, हे विशेष होय. भीमा नावाचा एक पांढराशुभ्र केसाळ कुत्रा एकादशी दिवशी फक्त दूध पीत असतो. दुसरे काहीही खाल्ले जात नाही. इतर वेळी त्याचे खाणे शुद्ध शाकाहारी असते. मामांच्या सहवासात असणाऱ्याने किंचित खोटेपणा किंवा चोरटेपणा केला तरी त्याची भयंकर फजिती होऊन त्याला पश्चात्ताप होत असे. आजही मंदिरात किंवा बकऱ्यांच्या कळपात गैरवर्तन करणाऱ्यांना पदोपदी प्रचिती येत असते. एखाद्या प्रसंगी मामा अस्सल नागरूपही धारण करतात. मामांची गोडी चराचरांना. दादू गवळी अनावधानाने झोपला असता मामांनी त्याला नागरूपात जागे केले. ते स्वतः स्वकष्टाने जीवन जगत होते. याचना हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नव्हता. देवी अन्नपूर्णा मामांवर प्रसन्न होती. त्यांचा भंडारा आजही कठीण प्रसंगी त्यांचा अनुभव देतो. अल्पसा पदार्थ असंख्यांना पुरवून उरणे हे प्रकार नेहमीचे असत. स्वतः मामा आपल्यासाठी कोणतीच सिद्धी वापरत नसत. याबाबतीत. चमत्कार केले. आदर्श कर्मयोगी संन्याशी बाळूमामा.
स्वच्छ पांढरे धोतर नेसलेले, पूर्ण हातोप्याचा शर्ट, डोक्याला पांढरा रुमाल फेटा म्हणजे फेटा, पायात कोल्हापुरी कातड्याच्या चपला, मेंढ्या राखण्यासाठी हातात काठी, सुमारे पावणे सहा फूट उंची, प्रमाणबद्ध बांध्याची शरीरयष्टी, निमगोरा सावळा वर्ण, रेखीव नासिका, प्रमाणबद्ध चेहरा, भव्य कपाळ आणि भेदक दृष्टी असे बाळूमामांचे दर्शन असे. पादस्पर्श दर्शन कोणीही घेत नसत. दुरूनच दर्शन घेत. नेहमीच्या सहवासातील लोकही जवळ येण्याचे धाडस करत नसत. जोंधळ्याची भाकरी, उडदाचे डांगर, मूग उडदाची आमटी, हरभऱ्याची आंबाड्याची पालेभाजी, वरणा पावट्याची उसळ आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी हे मामांचे खास पसंतीचे पदार्थ. याप्रमाणे ते अल्पाहार घेत असत. संत बाळूमामा कानडी मराठी भाषा उत्तम बोलत बोलत होते बोलायचे. भक्तांशी ते त्या त्यांच्या बोलीभाषेत संवाद करत असत. शिकलेल्या शहरी माणसांना शहरी भाषेत बोलत. सामान्य धनगराप्रमाणे त्या व्यवसायात आवश्यक ती सर्व कामे ते करत असत. असामान्य विभूती असूनही मामा अगदी साध्या राहणी राहणीचे होते. दर एकादशीला उपवास, फक्त द्वादशीला स्नान करून उपवास सोडत. त्यांच्या कपड्यांना कधीही घामाची दुर्गंधी येत नसे. कपडे स्वच्छ धुतल्यासारखे असत. त्यांच्या चपलांना ऐन पावसाळ्यात सुद्धा चिखल लागत नसे. त्यांना भक्तिप्रमाणे चाल चाललेले भजन फार आवडे. नीटनेटकेपणाची त्यांना चीड असे. ढोंगीपणा, अनाचारी वृत्ती आणि अंधश्रद्धा यांना त्यांना प्रखर विरोध होता. बाळूमामा क्षणात समोरील माणसाचे अंतःकरण जाणत. त्यांना सर्व योगसिद्धी अवगत होत्या. त्यांची वाचासिद्धी मातासमान ऐन होती. ऐन तारुण्यात मामांची आज्ञा न पाळणारी पत्नी त्यांना मामांनी संसाराचा विचारला नाही संसाराचा विचारही केला नाही. जगाचा मा संसार हाच माझा संसार. आपल्या घराण्याला घराण्याचा धनगरी पेशा सांभाळून मी आणि माझे अंतरंगातून झाडून संन्याशासारखे तुकोबानाथांसारखे राहिले. मामाजवळ आपला परका हा भेद नव्हता. सर्वांना मामा आपलेच आईबाप वाटत असत. इतरत्र श्रद्धावान माणसे आपला खरून निघून संतांच्या भेटीसाठी त्यांच्या गावी जात असत. बाळूमामा धनगर स्वरूपात पुण्यवान गावाच्या रानात शिवारात येत असत. त्यामुळे त्यांचा लाभ फार सुलभपणे होते. मात्र एक गंमत होती. काही वेळा काही दर्शनार्थींना ते अतिशय शिव्या देत असत. माणसांची श्रद्धा तपासणे, अभिमान अहंकार झाडावयास लावणे आणि त्यांची संकटे नष्ट करणे हा तिहेरी हेतू व शिव्या देण्यामागचे असे व पुण्य नसल्यास माणूस मामापासून दूर असत.
अभिनय धनगर देवावतार संत. विविध समाज घटकात अनेक असाधारण संत झाले. संत कनकदास, मुगराळओडचे, रायगड जिल्हा, बेळगाव. यल्लामालिंग महाप्रभू हे धनगर समाजात जन्मले आणि विशेष म्हणजे अत्यंत कष्टमय आणि खडतर जीवनक्रम जगणाऱ्या या धनगर समाज घटकात उमामहेश्वरांनी बाळूमामांच्या रूपात जन्म घेतला. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ गावी सोमवार शुद्ध द्वादशी एकोणीसशे सॉरी शके अठराशे चौदा दिनांक तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली दुपारी चार वाजून तेवीस मिनिटांनी शंकर भगवान स्वतः त्यांच्या अचिंत्य मायेचा स्वीकार करून एका धनगर कुटुंबात बालक रूपात अव अवतीर्ण झालं झाले. पावसाळा संपत आलेला. छान ऊन पडलेली सृष्टी देवता सुंदर हिरवा शालू नेसून प्रसन्नपणे हसत होती. बळीराजाच्या कष्टाचे सोनं झालं होतं. सीमोल्लंघन साजरं करून नव नवन्न पौर्णिमेस भूमातेची पूजा करण्यासाठी आतुर झाला होता. तो लाखोंच्या जीवनातील दुःखाचा अंधार घालवून त्यांना सुखाचा संसार नि आनंदाचा भक्तिमार्ग दाखवणारा महात्मा प्रकट झाला होता. मयाप्पा एक सत सत्शील धनगर. त्यांची पत्नी सत्यव्वा मोठी सुशील आणि भाविक होती. ती विठ्ठलोपासक होती. बालपणात बाळूमामांनी बाळूमामांना कोणी ओळखलं नाही. एकांतात दीर्घकाळ राहणे, बाभळीच्या काट्यावर आराम विश्रांती घेणे, अद्वैत अवस्थेरूपात समाधीतून तासनतास डुबणे, सांकेतिक भाषेत सूचक बोलणे वगैरे खूप प्रकार सामान्यांना अनाकलनीय होते. महापुरुषांना पुण्यवान होते. प्रेमळ प्रेमळ आणि भक्त मंडळींना थोडेफार ओळखत असत. बालपणानंतर एका शेटजीच्या घरी नोकरी, नंतर बहिणीच्या सासरी कामावर राहणे यात काही दिवस गेले. तिच्या घरी असताना तिच्या सत्यव्वा नावाच्या कन्येशी मामांचा विवाह करण्यात आला. बळेबळे त्यांच्या अनिच्छेने पाडलेली जबाबदारी स्वीकारून बाळूमामा स्वतंत्रपणे मेंढीपालनाचा व्यवसाय करू लागले. मंदिरातील उत्सव. संत श्री बाळूमामांच्या दर्शनाला व सेवेला अहोरात्र माणसे येत असतात. या क्षेत्राच्या ठिकाणी काही विशेष महत्त्वाचे उत्सव दिवस साजरे होतात. भंडारा यात्रा. फाल्गुन वद्य एकादशीला जागर व द्वादशीला महाप्रसाद असतो. लाखो लोक याचा लाभ घेतात. त्रयोदशीला पालखी, घोडा यासह मिरवणूक. मरगुबाई मंदिरात जाऊन गावभर फिरून विहिरीवरून मंदिरात येणे. यावेळी भक्तांना प्रत्येक घरातून आंबील, सरबत, फराळ दिला जातो. ढोलाच्या गजरात, गगनभेदी आवाजाने, भंडाऱ्यांच्या उधळणीने एका आगळ्या वेगळ्या मांगल्याची प्रचिती होते. सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो. लागलीच अमावास्या आलेली असते. नंतर गुढीपाडवा या दिवशी बकऱ्यांचा कळपाचा लाख घालण्याचा कार्यक्रम केला जातो. दर अमावास्येला यात्रा भरते. अमावास्येला वारी समजून येण्याची पद्धत आहे. रविवारी वारी करणाऱ्या भक्तांची संख्या खूप मोठी आहे. सर्वांना नाचणीची आंबील प्रसाद म्हणून दिली जाते. कॅल्शियमयुक्त सकस जीवनसत्वयुक्त नाचणीचा प्रसाद हे इथले वैशिष्ट्य आहे. एकादशीला निरनिराळ्या गावाहून भजनी मंडळी येऊन भजन सेवा करतात. वारीच्या भावनेने काही भक्त एकादशीला येतात. द्वादशीला काही येत नसतात. श्रावण वद्य चतुर्थी मामांची पुण्यतिथी. या निमित्त सप्ताहाचा कार्यक्रम असतो. ज्ञानेश्वरी व श्री बाळूमामा विजय ग्रंथाचे पारायण, नामजप, प्रवचन, कीर्तन, रात्री भजनाचे कार्यक्रम असतात. भाद्रपद अमावास्या. घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत नवरात्र उपासकरी मंदिरात जप, तप, भजन आदी कार्यक्रम करत असतात. अश्विन शुद्ध एकादशी मामांची जन्मतिथी. पहाटे समाधीला अभिषेक होतो. भजन कार्यक्रम होतात. सकाळी नऊ वाजल्यापासून महाप्रसाद सुरू असतो. दुपारी चार साडेचार वाजेपर्यंत कीर्तनोत्सव होते. बाळूमामांच्या पंढरपूर वारीची ही तिथी. एकादशी दिवशी भक्तगण पंढरपूर मुक्कामी येतात. द्वादशीला विठ्ठल रखुमाईंना अभिषेक करून महाप्रसाद भोजनाचा कार्यक्रम होतो. कार्तिक शुद्ध प्रतिपदा दिवाळी पाडवा. मरगुबाई मंदिराजवळ बकऱ्याची लेंडी म्हणजे लक्ष्मी समजून त्याची रास करून पूजा केली जाते. यावेळी दूध उतू घालण्याचा कार्यक्रम केला जातो. बकऱ्यांना ओवाळून पूजा करून नंतर बकरी बुजविण्याचा म्हणजे पळवण्याचा कार्यक्रम झाल्यावर महाप्रसाद होतो. इतर ठिकाणी असणाऱ्या मामांच्या सर्व बकऱ्या असाच कार्यक्रम केला जातो. मंदिरातील दैनंदिन कार्यक्रम. पहाटे चार नंतर षोडशोपचार पूजा, पाच वाजता आरती, सकाळी भोजनाचा नैवेद्य, संध्याकाळी आरती सात ते साडेसात वाजता होते. रात्री पुन्हा नैवेद्य होतो. प्रवचन, कीर्तन, भजन वगैरे कार्यक्रम कधी कधी असतात. मंडप. परिसरा मंदिराच्या दक्षिण व उत्तर बाजूस दहा बाय पंचावन्न रुंदीचे मंडप असून रू रूपकाम आधुनिक पद्धतीने केले आहे. दर्शन मंडप. मंदिराच्या वायव्य बाजूस शंभर बाय शंभर लांबी रुंदीची पाच मजली इमारत आहे. तळमजल्यावर उप उपहारगृह व दुकानगाळे आहेत. वरील सर्व मजले प्रत्येकी आठ हॉल आहेत. संडास बाथरूमसुद्धा आहे. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी मामा सगुण रूप अदृश्य झाले. समाधीपूर्वी एक दोन वर्षे सूचक शब्दांनी मामा कल्पना देत होते. गूढ वेदांतशास्त्रपर वचने बोलत होते. तथापि बहुतेक सर्वांना स्पष्ट बोध अखेरपर्यंत होऊ शकला नाही. अनेक भक्तांना स्वप्नात तशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. काही जणांना प्रत्यक्ष प्रकट होऊन आपल्या समाधीसंबंधी आवश्यक ते सांगितले होते. अखेर देह ठेवताना मामांनी आपलं प्रकाशरूप म्हणजे ब्रह्मरूप झाल्याचा प्रत्यक्ष प्रत्यय मरगुबाईच्या मंदिरात त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या भक्तांना दिला.
परब्रह्म बाह्याचा म्हणजे अनादी देवाला उपनिषदे प्रकाशरूप असे समजले जातात. श्रावण वद्य चतुर्थी अठराशे अठ्ठावन्न म्हणजे चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी मामा सगुण रूप सोडून नि निज निजधामाला गेले. अशा पद्धतीने आपली ही कथा जी आहे आपण इथे संपवणार आहेत. कशी वाटली नक्की सांगा. आणि खूप सुंदर, खूप मस्त डिटेलमध्ये संपूर्ण मंदिरापासून ते आपल्या जन्मापासून ते त्यांच्या समाधीपर्यंत सगळी माहिती आपण याच्यामध्ये सांगितलेली आहे. तर छानशी कथा होती आहे ही आपण इकडेच थांबूया आणि नवीन एका छान अशा कथेमध्ये पुन्हा आपण भेटणार आहे. तर चला, बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, श्री स्वामी समर्थ आणि जय बाळूमामा. चला, आपण नवीन आणि मस्त कथा आपण पुणे पुन्हा घेऊन येणार आहेत. व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघा बघा तुम्हाला सुद्धा बाळूमामांचा साक्षात्कार थोडा का होईना झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी स्किप न करता व्हिडिओ बघा खरंच.